ब्रश कटरमध्ये कसं आहे, आपली आंब्याची बाग आहे, साधारण एक दोन तीन एकर आहे. त्यात आपल्या लेबरचा वारंवार प्रॉब्लेम येत होता. नुसतं माझं बांध काढायला जे तारेचं कंपाऊंड होतं माझं हेच करंटवालं, तर त्याच्या खालचं गवत काढायला मला साधारण एक दोन तीन हजार रुपये खर्च आला.
बरोबर.
आणि बागेतलं गवत माझं तसंच राहिलं होतं. मी साधारण एक दोन तीन दिवस बागेत गेलो, साधारण तास दीड तास असं चालवलं. दोन एकरातलं गवत मी साधारण तीन दिवसात एक तासभरच काम करायचं. आपल्याला हाऊस म्हणून आपण काम करतो, पण ती एक तासभर तासभर जरी काम केलं, साधारण समजा एक टाकी जरी आपण रोज संपवली तरी नाही म्हटलं तर एक वीस तीस गुंठ रान त्यात आरामात निघते. आणि सगळ्यात महत्वाचं ती त्यांचं अनुदानाचे स्वतः काळजीपूर्वक ती स्वतः काम करून शेतकऱ्याला कसं अनुदान मिळवता येईल याची ती पूर्ण जबाबदारी घेऊन ती करतात व्यवस्थित. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सगळ्यात बेस्ट मशीन मिळते, पण ती पूर्ण क्वालिटीचं मिळते हे विषय आहे. त्यामुळे सगळ्यात बेस्ट ही ॲग्रीनीरची खरेदी केलेली सगळ्यात बेस्ट आहे. कसं होतंय, बाजारात भरपूर पॉवर विडर मिळतात, ब्रश कटर मिळतात, त्याला कुठं म्हणजे शासकीय अनुदान मिळत नाही. त्याला शासकीय अनुदान आहे. शासकीय अनुदानाचा अर्थ काय होतो, जी मशिनरी सगळ्यात बेस्ट आहे त्याला शासकीय अनुदान मिळतं. जी मशिनरी म्हणजे हलक्या दर्जाची आहे, ज्याची क्वालिटी नाही चांगली, त्याला शासकीय अनुदान मिळत नाही आणि ती कमी पैशानं सुद्धा मिळू शकते. पुन्हा वारंवार प्रॉब्लेम येऊ शकतात त्याचं. ह्याचं कसं आहे, एक वर्षाची पूर्ण वॉरंटी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम जाधव, ॲग्रीनीरमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज agrineer agro machinery सातारामध्ये आपले शेतकरी बांधव आलेले आहेत ब्रश कटर खरेदी करण्यासाठी. आज आपले हे जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी ऑलरेडी खरेदी केलेलं आहे आणि आज त्यांनी त्यांच्या मित्रांना सजेस्ट केलेलं आहे की आपलं हे ब्रश कटर बेस्ट आहे, चालवायला सोपं आहे आणि आपली कामं करत आहे. त्यामध्ये जी मोठी ऑफर काढली होती त्याला प्रचंड प्रतिसाद दिला आणि आज आपले शेतकरी बांधव पुन्हा आलेले आहेत खरेदी करण्यासाठी. त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया. सर्वात प्रथम नमस्कार, ॲग्रीनीरमध्ये तुमचं स्वागत करतो.
नमस्कार,
मला सांगा की तुमचं नाव सांगा आणि कंपनीला भेट दिली आणि आज तुम्ही दुसऱ्या आपल्या शेतकरी बांधव तुमच्या मित्रांना घेऊन आलाय, ब्रश कटर कसं वाटलं ते सुद्धा एकदा सांगा.
माझं नाव संभाजी पानसकर, संभाजी शिवराम पानसकर. माझं गाव बहुले, पाटण तालुका. आपली जमीन आहे कोयनानगरच्या जवळ. तिथं त्यासाठी आंब्याच्या बागेसाठी किंवा आपल्या शेतीच्या कामासाठी कसं तिथं बाकीचं छोटं मोठं काम करावं लागतंय पॉवर विडरनं. त्या छोट्या समजा एक वीस तीस गुंठ्यासाठी तिथं त्या भागात ट्रॅक्टर नाहीत आणि ती परत तेवढ्या छोट्या कामासाठी बाहेरचं ट्रॅक्टर मागवणं जरा अवघड पडतंय आणि आपलं काम पण होतंय, स्वतःची मेहनत पण होती. त्यासाठी ती पॉवर विडर घेतलेलं होतं आणि ब्रश कटरची पण काम होते. त्यामुळे दोन्ही टू इन वन मला अटॅचमेंट मिळाली, सगळ्यात बेस्ट झाले माझं. ब्रश कटरचं आणि पॉवर विडरची ऑफर असताना आपण ती खरेदी केलेलं आहे.
बरोबर.
तर पॉवर विडर आपण चालवून थोडासा बघितलेला आहे, पॉवर विडर अजून वापरलेला नाही, पण त्याचा रिझल्ट चांगला आहे. त्याला शॉकअप्सर आहेत, व्हायब्रेशन नाही, कसल्याही प्रकारचा धोका नाही.
बरोबर.
क्लच सुटला की मशीन बंद होतंय, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा धोका येत नाही. राहिला विषय ब्रश कटरचा, छोटी बाग किंवा बगीचा दोन तीन एकरपर्यंत जर असेल, एक दहा लेबरचं काम साधारण एक माणूस एक दोन तीन तासात ती करू शकतो.
हम्म. बरोबर.
शिवाय कंपनीकडून डेमो घेताना काळजीपूर्वक घेतला की परत शक्यतो कुठली अडचण येत नाही. फक्त ज्यांनी खरेदी करायचं आहे त्यांनी फक्त डेमो व्यवस्थित घ्या, आपल्याला परिपूर्ण माहिती व्हा, जेणेकरून त्या मशिनरीचं आणि आपल्या स्वतःचं पण नुकसान होणार नाही याची काळजी घेतली तर ही सगळ्यात बेस्ट आहे. आणि ऑफर आहे, चांगल्या किमतीत चांगला माल मिळतोय. I S I company असल्यामुळं कसं होतंय, बाजारात भरपूर पॉवर विडर मिळतात, ब्रश कटर मिळतात, त्याला कुठं म्हणजे शासकीय अनुदान मिळत नाही, ह्याला शासकीय अनुदान आहे. शासकीय अनुदानाचा अर्थ काय होतो, जी मशिनरी सगळ्यात बेस्ट आहे त्याला शासकीय अनुदान मिळतं. जी मशिनरी म्हणजे हलक्या दर्जाची आहे, ज्याची क्वालिटी नाही चांगली, त्याला शासकीय अनुदान मिळत नाही आणि ती कमी पैशाने सुद्धा मिळू शकते. पुन्हा वारंवार प्रॉब्लेम येऊ शकतात त्याचं. ह्याचं कसं आहे, एक वर्षाची पूर्ण वॉरंटी आहे.
बरोबर.
त्याशिवाय कसं आहे, पूर्ण व्यवस्थित असा डेमो घेतला मी मगाशी बोलल्याप्रमाणे तर शेतकऱ्याला कसली अडचण येणार नाही. आणि शिवाय काय भविष्यात आपल्या बॅडलक काय प्रॉब्लेम झालाच तरी ॲग्रो
Agrineer
agri industries आहे ते आपल्याला परिपूर्ण अशी माहिती देते, संपूर्ण सहकार्य करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं ती त्यांचं अनुदानाचे स्वतः काळजीपूर्वक ती स्वतः काम करून शेतकऱ्याला कसं अनुदान मिळवता येईल याची ती पूर्ण जबाबदारी घेऊन ती करतात व्यवस्थित. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सगळ्यात बेस्ट वे आहे. आणि हलक्या जी किमतीचं आपण पंचवीस तीस हजार रुपयाचं मशीन घेतो त्याच किमतीत पन्नास हजार रुपये आपल्याला मशीन मिळते, पण ती पूर्ण क्वालिटीचं मिळते. हे विषय आहे.
बरोबर
त्यामुळे सगळ्यात बेस्ट ही ॲग्रीनीरची खरेदी केलेली सगळ्यात बेस्ट आहे, एवढं मी सांगू शकतो सध्या.
बरोबर. ब्रश कटर तुम्ही खरेदी केला, त्या शेतामध्ये कशा प्रकारे कामाला येणार आहे मशीन?
ब्रश कटरमध्ये कसं आहे, आपली आंब्याची बाग आहे, साधारण एक दोन तीन एकर आहे. त्यात आपल्या लेबरचा वारंवार प्रॉब्लेम येत होता. नुसतं माझं बांध काढायला जे तारेचं कंपाऊंड होतं माझं हेच करंटवालं, तर त्याच्या खालचं गवत काढायला मला साधारण एक दोन तीन हजार रुपये खर्च आला.
बरोबर
आणि बागेतलं गवत माझं तसंच राहिलं होतं. मी साधारण एक दोन तीन दिवस बागेत गेलो, साधारण तास दीड तास असं चालवलं. दोन एकरातलं गवत मी साधारण तीन दिवसात एक तासभरच काम करायचं. आपल्याला हाऊस म्हणून आपण काम करतो, पण ती एक तासभर तासभर जरी काम केलं, साधारण समजा एक टाकी जरी आपण रोज संपवली तरी नाही म्हटलं तर एक वीस तीस गुंठ रान त्यात आरामात निघते. फक्त जसं जसं आपण चालवू तसं तसं आपल्याला टेक्निक येत राहणार, मेंटेनन्स आपल्याला कळणार, म्हणजे दुरुस्तीचं काही येणार नाही, काय होणार नाही.
बरोबर
या पद्धतीनं आपण स्वतः सुद्धा तेवढी काळजी घेतली पाहिजे.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, ॲग्री ॲग्रीनीरच्या पॉवर विडर ब्रश कटर ही जी आपली ऑफर होती त्या शेतकरी त्या ज्या ऑफरचा आहे त्या शेतकरी बांधवांनी फायदा घेतलेला आहे. ही ऑफर आता ते झालेली आहे. आता नवी सुद्धा ऑफर आलेली आहे. ब्रश कटरवर सुद्धा बऱ्याच साऱ्या आपण ऑफर काढलेल्या आहेत. त्या ऑफरमध्ये जर तुम्हाला ब्रश कटर पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.
हम्म.